Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्र. म्हणजे कशा त्यांना मजेत राहायला पाहिजे. तर मित्रांनो, गावी आहे, 2 दिवस झाले, 2 दिवस मामाकडे होतो, तर आज आलो आहे माझ्या घरी वैभववाडीतील दीक्षी गाव. तर मित्रांनो, ज्या दिवसाची आपण वाट पाहत असतो आतुरतेने, गेल्या वर्षी विसर्जन झाल्यानंतरला, तर तो दिवस फायनली आला मित्रांनो, गणपतीचं आगमन. तर तो आज आहे, तर जातो आगमनासाठी. तर भरपूर मजा येणार आहे आज. आणि आजचा दिवस खरंच स्पेशल दिवस मानला जातो कोकणातल्या माणसांसाठी. आणि भरपूर धावपळ करून गर्दीतनं बसू भेटून दे किंवा न भेटून देत, तरीसुद्धा लोक येतात मुंबईवरून ह्या दिवसासाठी, देवाच्या दर्शनासाठी. तर चला जाऊया गणपती घेऊन. तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा, आज भन्नाट असा ब्लॉग होणार आहे. आपण कोल्हापूरवरनं घेऊन येतो गणपती. तर ह्या घरात डायमंड वगैरे लावतो, त्यानंतर आपण आपापल्या घरी घेऊन जातो. हा म्हणतात, झाली तयारी?
कितीच नाही बरोबर दिसणार नाही बाबा.
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
पोपळ बिपळ बाजूला काढ.
ते तांदूळ ठेवला पाहिजे वर.
हा.
डायमंड लावलेत ना.
वर चढा, वर चढा ना.
वर चढ, वर चढ, पण पडदा खाली.
हळूहळू.
असं होऊन जात रे इथनं.
हम्म.
आणि बापूजी.
ए, ए, ना, ना, ते, सुन.
कशाला चांगलं नाही दिसत, मस्त ओपन मध्ये मस्त दिसता बघा.
बरोबर दिसता.
ओपन मध्ये मधोमध गणपती.
फायनली आपल्या लाडक्या बाप्पाचा आगमन झालेला आहे. तर भरपूर मस्त वाटलं आणि आगमन पण एक नंबर धूमधडाक्यात झाला. तर आता पहिलं पूजा करून घेऊया, त्यानंतरला भरपूर निवेदवाडी दाखवायचं आहे. तर मोदक वगैरे पण बनवायचे आहेत, तर त्या अगोदर पहिली पूजा वगैरे करून घेऊया. तर चला. गुळ आणि ते खोबरा ठेवला काय?
नाही ठेवतोय, आणून ठेवू नको, सगळं ठेवतोय ना या.
ठेव ठेव आता सगळं. ही अगरबत्ती इकडे ठेव का ती काय इथंच ठेव, लावतील. ही पण अगरबत्तीच आहे.
काय आता बघ आधी.
हे भांड आहे ह्याचा.
हो, ह्या भांडा काय म्हणतोय, ह्याचा भांडा आहे का? अजून एक अगरबत्तीचा पुडा हा आहे.
हे तिकडे ते ठेव ना.
तू पण, मी पण येणार.
ए ते बस फोटो काढतंय. हा
अगरबत्ती अजून लाव 2-3 दिवस. फोडले ना बारका पुढे नाही.
आता पूजा करताना लावतो ना मी, पूजा करतो तेव्हा.
मित्रांनो, सकाळपासून भरपूर धमाल केली. तर जेवलो, निवेद वगैरे दाखवून झाल्यानंतरला जेवलो मस्तपैकी. आणि त्यानंतरला सामान आहे आमचा स्वतःचा बँजोचा, भरपूर वर्ष झाले, 2-3 वर्ष झाले घेतला होता. तर बोललो एक झलक मारूया. तर कॅशवाला दुसरा कोण नाही, आपला भाऊ, माझा मित्र, वर्गमित्र, खास मित्र आहे. एक फक्त फोन केला की म्हणजे आगमना दिवशीच कॉल केला, आगमनाच्या टायमिंगलाच, की सिद्धेश यायचा फक्त 1 तास वाजायला.
स्वतःचा गणपती पूजून, उपवास आहे त्याचा, स्वतःचा गणपती पूजून लगेच आला. म्हणजे शब्दाला किती मान आहे बघा. अशी भरपूर जवळची माणसं आहेत, तुम्ही पण माझ्या जवळचेच आहेत, हृदयातली आपली अशी माणसं आहेत. त्यामुळं सगळी कामं अनपॉसिबलचे पॉसिबल होतात. कारण का बघा, आज गणपती प्रत्येकाच्या घरात आहे, त्याच्या देखील घरात स्वतःच्या घरात गणपती आहे. जेव्हा कॉल केला तेव्हा बोलला की डेकोरेशनचं काम चालू आहे, अजून गणपती बसवलं नाही. पूजा केला पटकन आणि तसाच निघून आला. म्हणजे त्याला मानलं पाहिजे या गोष्टीला, कोण सहज असं कोणासाठी येत नाही. तर अशी जवळची माणसं आपली आहेत. तर भरपूर मजा केली मित्रांनो सकाळपासून आणि मस्त आगमन झाला. देवपूजा पण केली, देवाचा आशीर्वाद घेतला. आणि या दिवसात यासाठी आपण गावी येतो. तर तुम्हीसुद्धा देवाचा भरपूर असा आशीर्वाद घ्या. तर मित्रांनो, आता हा छोटासा ब्लॉग हा इथेच थांबवतोय. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अजून कोकणातले कोणाला भन्नाचे व्हिडिओ येणार आहेत. कारण काय आताच आलेलो आहे, 2 दिवस झाले येऊन. कारण काय भरपूर असं प्लॅनिंग आहे, काय काय व्हिडिओ पोहोचवायचे आहे तुमच्यावर, तर भरपूर असं पोहोचवायचे व्हिडिओ. तर चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय. घराचं पण काम आताच केलं आहे, भरपूर असं काम झालं आहे, टूर दाखवणार आहे. तर भरपूर भरपूर काम आहे बाकी, तर झालं की नंतर नक्कीच दाखवीन. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.